बनवलाय तो म्हणजे बर्गर.
हा मोठा दाखव, दोन नको दाखव.
वाव, बर्गर बघूनच तोंडाला पाणी येत आहे, इतका टेम्पटिंग दिसतोय. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs.
एवढ्या टिक्क्या कशा पटापट तळून झाल्या.
तर आज मी, माझं घर नाही आहे ना, बरोबर दिसतंय ना पाठी? हो, माझं घर नाही आहे. आज मी आमच्या लाडक्या स्नेहल ताईंच्या घरी, ज्या आमच्या वस्तीस्तराच्या सचिव आहेत. एक मिनिट मी दाखवते. आमच्या सचिव बघा बिचारा किती काम करतात, त्यांच्या एकटीच्या अंगावरच सगळा भार टाकतो आम्ही. हो ना ताई?
हे सगळं आम्हाला
हा. आणि आज ताईकडे आल्याबद्दल सगळ्या आमच्या सगळ्या महिला उपस्थित आहेत.
आम्ही सगळ्या चाललोय.
ह्या बघा, सगळ्या महिला आमच्या उपस्थित आहेत आणि प्रत्येक महिन्याला असतात. आणि मेन गोष्ट दाखवायची राहिली आहे ती म्हणजे ताईने आमच्यासाठी आज स्पेशल नाश्ता बनवलाय, तो म्हणजे बर्गर.
नाश्ता हा मोठा दाखव, दोन नको दाखव.
वाव, बर्गर बघूनच तोंडाला पाणी येत आहे, इतका टेम्पटिंग दिसतोय.
हे सही पण करायची ना.
ताई, मीटिंगचा ची व्याख्या सांगा ना थोडक्यात.
राहिली ना.
अरे बापरे.
आपली मीटिंग प्रत्येक महिन्याला होते ते सांगा.
तू सांग, मी सांगेन.
आमची वस्तीस्थळाची मीटिंग ही दर महिन्याची 15 ते 20 तारखेमध्ये होते. आणि आज
ताई, वस्तीस्तर म्हणजे नक्की काय ते पण सांग.
हे कोणाला
ऍक्च्युली वस्तीस्थळ म्हणजे जसे बचत गट असतात बरोबर, तसेच आमचे 10 गट मिळून एक वस्तीस्थळ
हां हां, येस, हां.
एक वस्ती
होतो आणि त्याचा कारभार केला जातो, त्याला म्हणतात वस्तीस्थळ.
आपण हे का सांगतोय, कारण माझा ब्लॉग खूप महिला बघतात, वस्तीस्तर खूप महिलांना कळणार नाही,
आले आले नगरपालिका
वस्तीच तर डायरेक्टली होत नाही, त्याच्यासाठी पहिला बचत
त्यासाठी.
स्नेहल
गट करावा लागतो.
हो, बरोबर,
बचत गटामध्ये 10 महिला असतात.
गटाची आमची
बचत गटातली
येस,
नगरपालिकेचा आहे.
सगळे 200 रुपये आपली महिन्याची बचत गट बचत करायची असते.
हा, चालेल चालेल.
ती झाल्यानंतर मग
हां
माझा नवरा उलट सकाळी येईल डायरेक्ट.
वस्तीस्तर करायचं, वस्ती स्तरामध्ये ऍड व्हायचं.
हां हां
वस्ती स्तरामध्ये पुन्हा 10 रुपये किंवा 20 रुपये जे काय असेल ते जमले जातात आणि मग त्याच्यातून वस्तीस्तर झालं तयार का
माझा नवरा उलट सकाळी येईल डायरेक्ट. ए बाई चला.
हां, बरोबर
महिला बचत
या ताईंना
बरोबर.
गटाचं.
बोलायचं.
ह्या बाईचा नवरा घरी आल्याबरोबर ही लगेच सगळ्यात आधी निघते बाहेर पडायला. हा हा, बघा ना, ब्लॉग चालू आहे तरी पण ती ओरडते. बोल बोल बोल.
नगरपालिकेतर्फे सहाय्य केलेले असतात आणि
हा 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 हा
माझा बी हो चालेल.
त्याच्यावर सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या नगरपालिके थ्रू आलेल्या असतात.
हा. आणि ह्या Burger मागे खूप मेहनत लागली.
Thank you.
शकता त्यांनी.
ए मामी, बर्गर कसा झालाय?
टिक्की लगेच बनवली.
हो, लगेच.
माझी मामी, हे बघा मला आलाय.
फ्राय करत होत्या.
तयार होते ना.
पण मी ब्लॉग करते ना.
हे घ्या.
फ्राय.
हो ना.
आमच्या स्नेहलताईंची कॅटरिंग पण आहे. जर नालासोपाऱ्यात कोणी व्हिडिओ पाहिला, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मला DM करा, नाही तर कमेंट करा, मग मी स्नेहलताईंचा नंबर देणार आहे ना ताई?
येस.
हां. आणि एक नंबर आहे, मग मी आधी खाऊन घेते आणि बाकीचा उरलेला ब्लॉग नंतर करते.
माणूस माझ्याकडे येईल.
हो, इकडे बघून बोला, कसं झालंय?
मॅगडीपेक्षा पण खूप सुंदर, टेस्टी आहे.
हां, आमची पार्टी चालू आहे.
ही टेस्ट सगळीकडे नाही मिळत.
मिळत, येस, पार्टी चालू आहे जी स्नेहलताईने आज आम्हाला पार्टी स्पॉन्सर केले.
कधी ऑर्डर असेल तर काय पीस देणार तुम्ही?
ते मी ठरवलं नाही अजून, सांगणार.
झाली ताई, तुझी ऑर्डर चालू झाली.
टीचर्सने पार्टी म्हणून मागवलेला, तर 100 100 रुपीज कॉन्ट्रीब्युट करून पण आम्हाला असं नाही मिळालं.
मग बघा.
नाही, ह्याच्यासाठी आमची मुलं असं आहे बर्गर.
एक नंबर टेम्पटिंग आहे, इतका सुंदर ना हा. मॅगडीत पण इतका भारी मिळणार नाही. मॅगडी, जम्बो किंग अजून खूप ठिकाणी मिळतो ना.
लगेच सांग ना, ऑर्डर आली त्याची सांग लगेच.
हा ताई, काय कोणाची?
हिची ऑर्डर आली सांग.
हा, आणि ह्या ज्या ताई बसल्यात ना आमच्या, त्यांनी लगेच ऑर्डर पण केली आहे त्यांच्या शाळेत
इथल्या इथे एक ऑर्डर आली.
100 पीस.
ना हो. हा नको, आधी खाते बघ. म्हणजे मला इतका आवडलाय की मी ब्लॉग चालू असताना पण तोंडात भरतीये. हा, म्हणजे मी तुम्हाला पण सांगते केवढा छान झालाय आहे ना.
खूप छान झालं. या इथे स्टेशनला भेटतो तर एवढा पीस नाही.
चला आता आधी खाऊन घेते. चला बाय मोरे.
त्यांनी
हो, माझ्या महिलांना अशा का उभ्या राहिलात? चला गोल गेम बिम खेळताय का?
आता जायचं.
गेम खेळताय का? तुम्ही पण चाललात?
बाळा व्हिडिओ काढलाच नाही ना?
तुम्ही चाललात?
नाही नाही, ते हे
चला बाय काकी.
मस्त नाश्ता एकदम.
हा, एक नंबर झाला ना आम्हाला.
चला बाय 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 बाय.
काकी, आपल्याला आयडिया आली ना बर्गरची?
आयडिया खरंच आली, पण खूप छान, खूप छान.
आहे ना ताई, आम्हाला बर्गरची आयडिया आली.
आम्ही यायच्या आधी त्यांनी साफसफाई असं करा, असं आयडिया नाही, असं करा म्हणून दाखवलं.
करा, बरोबर आहे.
म्हणजे 10 लोक मुलांना खायला घालतील.
हा, घालतील. Very good, very good.
बरोबर आहे. आणि बाहेरचं खाऊ नका.
हा हा, बरोबर बरोबर.
Thank you, thank you.
चला येऊ.
चला.
ते दाखवलं असं रीतसर.
हो. दाखवलं.
हा, पण का ताई, तुमची रेसिपी नाही
फ्राय केलं, पाव कसे गरम केले,
ये चल, अजून एक बर्गर ठेवलंय लेकासाठी माझ्या.
दाखवली आहे मी. हा, नको.
हो, ते सुरुवातीला करायला पाहिजे होती म्हणजे त्याच्यामध्ये.
हा हा, तेव्हा मी सगळं आहे, पण आता वेळ नाही ना.
कांदा आहे, लगेच होणार. चला मग, चला,
चला
नेक्स्ट टाइम बनवू.
बाय बाय. चला.
नेक्स्ट टाइम मी खरंच येईन तुमच्याकडे तुमची रेसिपी बघायला. चला सगळ्यांना बाय.
Bye bye bye. सगळे असे असे.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.